12वीचा सिंधुदुर्गचा निकाल 98.33% लागलाय. रत्नागिरीचा एकूण निकाल 97.07% इतका लागलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग आणि वैभववाडीचा निकाल 100% लागलाय. सिंधुदुर्गातून कणकवली डॉन बॉस्को ओरोसची तन्वी केदार म्हाडगुत 97% मिळवत प्रथम आली आहे. डॉन बॉस्को ओरोसचा आराध्य मंदार भिसे 95% द्वितीय आलाय. तर कणकवलीचा परेश मडव, मालवणची स्नेहलता तेली 94.83% गुणांसह विभागून तिसरी आल्या. गेल्या काही महिन्यांपासून कोकण रेल्वे सातत्यानं तिकीट तपासणी मोहीम राबवते. एप्रिल 2024 मध्ये एकूण 15,129 अनधिकृत अनियमित प्रवासी तिकीट नसलेले आढळून आले आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. एकूण 2,69,85,256 इतका दंड वसूल करण्यात आला. कोकण रेल्वेवरील अनियमित अनधिकृत प्रवाशांकडून वसूल करण्यात आलेला हा आतापर्यंतचा सर्वाधिक दंड आहे. देवगड तालुक्यातील कट्टा येथील तीव्र वळणावर दोन वाहनांमध्ये धडक झाल्यानं वाहनांचं मोठं नुकसान झालंय. ही घटना मंगळवारी घडली. मिळालेल्या माहितीनुसार देवगड येथील वॅगनार घेऊन मुंबईच्या दिशेनं जात असताना देवगड कट्टा इथं इर्टिका गाडी देवगडच्या दिशेनं येत असताना झालेल्या अपघातामध्ये वॅगनार गाडीचं मोठं नुकसान झालं. या घटनेची माहिती मिळताच आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य केलं. मात्र सुदैवानं अपघातामध्ये कुणालाही दुखापत झाली नसली तरी वाहनांचं मोठं नुकसान झालंय. देवगडात काही दिवसांपासून ढगाळ वातावरण राहत होतं. 21 एप्रिलला सायंकाळी मेघगर्जनेसह वादळी पाऊस तालुक्यात ठिकठिकाणी झाला. शेतकऱ्यांसह अनेकांची तारांबळ उडाली. याचाच फटका गडीतामाणेमधील वाडी येथील यशवंत विश्वास कदम यांच्या नारळाच्या झाडावर वीज पडली, तर हनुमान कदम यांच्या घरातील इलेक्ट्रिक उपकरणं जळून मोठं नुकसान झालंय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून 12वीचा निकाल 21 मेला जाहीर करण्यात आला. 12वीच्या निकालात कोकण विभागानं बाजी मारली. या निकालानंतर राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी 12वीचा निकाल जाहीर झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. 12वीचे विद्यार्थी चांगल्या गुणानं उत्तीर्ण झाले, त्यांचं अभिनंदन करतो, असं दीपक केसरकर म्हणाले. शालेय शिक्षण मंत्र्यांनी 10वीचा निकाल कधी लागणार याबाबतची माहिती दिली. 10वीचा निकाल देखील 27 मे पर्यंत लागेल, असं दीपक केसरकर यांनी सांगितलंय.